डोकं गरगरल्यासारखं झालं. नेहमीप्रमाणे भोवऱ्यात अडकल्यासारखं. काही वेळ तसाच पडून राहिलो. मग तेही करवेना. उठलो, तोंड धुतलं आणि केंद्रात गेलो. मुकणे आला नव्हता, पण मी दार उघडून टाईपरायटरवर खादी ग्रामोद्योग बोर्डाला पत्र लिहित बसलो. थोड्या वेळाने ते दोघे नग आले. फारसं काम नव्हतं. आदिम जाती सेवक संघाची परिषद होती, तिला घारपुरे हजर राहतील म्हणून कळवायचं होतं. समाजकल्याणचा अहवाल तयार करायचा होता, तो पत्र जोडून पाठवायचा होता. ऑडिटची तयारी, कोणाला तरी संस्थेची माहिती हवी होती. 5 वाजेपर्यंत सगळं उरकून गेलं. मग नेहमीप्रमाणे 2 पर्याय होते, गैन्याच्या गुहेत जायचं किंवा आसरांच्या डोहावर जायचं. बहुतेक वेळा त्यातला पर्याय पहिला पर्यायच घ्यावा लागतो. डोहावर जाणं चांगलं वाटतं, पण तो खूप लांब आहे. तिथे जायलाच पाऊण तास लागतो. सोंडूर गाव उंचावर वसलेलं आहे. तुंगीबाईच्या डोंगरातून ही जी निढळा उगम पावते ती गावावरपासून 2 मैलांवरून वाहते. त्या भागाला ते लोक कणेरदरा म्हणतात. तिथं जायचं तर पुष्कळ वेळ हवा. मी तिथं संध्याकाळी जात नाही, कारण तिथं बसलं की उठावंसं वाटत नाही आणि मग अंधारातून परत यायचा कंटाळा येतो. तिथं जायचं ते दुपारी. त्यामुळे संध्याकाळ झाली की गैन्याची गुहा हाच पर्याय राहतो. गावाच्या दक्षिणेला हा गैन्याचा डोंगर आहे. स्टँडच्या मागच्या रस्त्यानं मांगवाड्यातून चालत गेलं की लगेच तो लागतो. तो काही गवत्या इतका उंच नाही, लहानशी टेकडीच आहे, लांब आणि सपाट. पण तिथून निढळेचं सगळं खोरं दिसतं. ही नदी वळसे घेत घेत गैन्याच्या डोंगरापाठून मग देशावर वाहत जाते. पुढे डोंगर जवळजवळ नाहीतच. गैन्या हाच शेवटचा. त्यामुळे त्याच्यावरून खूप लांबचा परिसर दिसतो. त्याच्या पोटात एक गुहा आहे. फार मोठी नाही, 7-8 फूट लांब आणि 5-6 फूट आत. माणूस ओणव्यानं जाऊ शकेल इतकी. ती मूळचीच आहे की कोणी मुद्दाम केलेली आहे कळत नाही. बहुतेक दोन्ही असेल. मुद्दाम केली म्हणावी तर तिच्याखालील कडा तुटलेला आहे, त्यामुळे तसा काही कुणाला बनवता येणार नाही. तो नैसर्गिकच असणार. पण मूळचीच म्हणावी तर तिच्या आतल्या बाजू घासून सपाट केलेले आहेत, अगदी गिलाव्याच्या भिंती असाव्यात अशा. आणि मुख्य म्हणजे त्यात एक चौरंगासारखी काळीशार गुळगुळीत शिळा आहे, एक हात लांब आणि तेवढीच रुंद. ती अजिबात हलत नाही की डुगडुगत नाही. तिच्यावर तुम्ही कसेही बसू शकता, पाय पसरून, पाठीमागे टेकून किंवा ताठ पद्मासन घालून सुद्धा.
वर शेषाच्या फणेसारखं गुहेचं छप्पर येतं. तिथं ऊन लागत नाही, वारा लागत नाही, पाऊस तर नाहीच. समोर लहानसं टेपासारखं अंगण आहे. वर चढून येताना कडेला एक लहान पानांचं दाट झुडूप आहे. भोवताली सगळा खडक असलं तरी त्यात ते कसं उगवून आलं कळत नाही आणि ते कायम हिरवंगार असतं. गुहेसमोरच्या अंगणातून समोरचं सगळं जग स्पष्ट दिसतं. नागमोडी नदी, दोन्ही बाजूंची झाडी, चौकोनी शेतं, तपकिरी माती, हिरडावाडीची छपरं आणि वरती सगळं मोकळं आकाश. धुंडीमळांना मी पहिल्यांदा इथे घेऊन आलो तेव्हा तर ते आश्चर्याने वेडेच झाले. काही काळ त्यांना काही बोलणंच सुचेना. नुसतेच हाताची घडी घालून गुहेकडे बघत राहिले पुतळ्यासारखे. त्यांनी खरं तर अख्खं जग पालथं घातलंय, पण ते म्हणाले की अशी जागा पूर्वी कुठेच पाहिली नाही. ते एकदम त्या शिळेवर बसले नाहीत. धुंडीमाळ कोणाला नमस्कार करणाऱ्यातले नाहीत, पण आधी त्यांनी वाकून त्या शिळेवर डोकं ठेवलं आणि मगच हळुवारपणे त्यावर बसले. काही वेळाने मला म्हणाले, ही फार दिव्य जागा आहे. कोणत्या तरी सिद्ध पुरुषाचं साधना करायचं ठिकाण असणार. कमाल आहे, या सोंडूरसारख्या गावात अशी जागा. आम्ही काही वेळा शांत बसलो. मग एकदम डोक्यात प्रकाश पडल्यासारखे ते म्हणाले, अरे गैन्या कसला, गहिन्याचा डोंगर आहे हा, गहिनीनाथ. आत्ता आलं लक्षात. त्या नाथांपैकीच कोणीतरी आलं असणार इथे, किंवा त्यांचा कोणीतरी शिष्य राहून गेला असणार. वाह, काय योग आहे. तू बसत जा इथे. It is meant for you. आता धोंडीमाळांनीच असं सांगितल्यावर काय, मी आधी तिथे येतच होतो. मग ते माझ्या हक्काचंच ठिकाण झालं. स्टँडच्या कडेने काही शेतजमिनी आहेत. तिथूनच हा हिरडावाडीचा रस्ता जातो. रस्ता कच्चा आहे. गैन्याच्या पुढे त्याची पायवाटच होते. बैलगाडीही उतरू शकत नाही, त्यामुळे तो अजिबात वापरत नाही. सगळेजण चांडोशीकडे जाणाऱ्या मोठ्या रस्त्यानेच हिरडावाडीला जातात. त्यामुळे या रस्त्याला अजिबात वर्दळ नसते. मांगवाड्याच्या झोपड्या संपल्या की रस्ता निर्मनुष्य होतो. तसं डोंगराच्या माथ्यावर एक मारुतीचं देऊळ आहे. तिथे शनिवारी 2-5 माणसे जातात. गुरव दिवा लावतो, पण बाकी गैन्याच्या डोंगरावर शुकशुकाट असतो. नाही म्हणायला शेंडगेवाडीच्या मेंढ्या पाटखाईच्या माळावर चरून येताना संध्याकाळी तिथे रेंगाळतात. तेवढीच काय ती चाहूल. मला सोंडूरला आल्यापासून 15-20 दिवसातच या जागेचा शोध लागला. रोज संध्याकाळी फिरायला बाहेर पडायचो तेव्हा. पहिले 7-8 दिवस गवत्याला सर्व बाजूंनी धुंडाळण्यात गेले. मग एक दिवस चांडोशीच्या गाडीवाटेला जाऊन आलो, एक दिवस कणेर दऱ्याच्या, त्यानंतर मग स्टँडच्या मागे फिरायला गेलो. मारुती मंदिरापासून खाली उतरतानाही जागा दिसली. एकदा बघितल्यावर मग ती माझीच झाली.
बाजाला मी त्या जागेबद्दल विचारलं. त्याला हे ठिकाण अर्थातच माहीत होतं, पण तिकडे ते कधी फिरकत नसत. शाळेत असताना या पोरांची विड्या ओढायची हमखास जागा म्हणजे पाटखाईच्या माळावरची आमराई. तिथं झाडी तर दाट आहेच, शिवाय जमीन उंच सखल असल्याने दडून बसायलाही पुष्कळ जागा आहेत. आता ही पोरं तिकडेच जातात. भानगडीची प्रकरणं असतात तीही. गैन्याच्या डोंगराकडे कोणी फिरकत नाही. सोंडूर गाव हे एरवी कसंही असलं तरी जुन्या परंपरांचा मान हे लोक राखतात. या गुहेची थोरवी सगळ्यांनाच माहिती आहे. तिथे बिडीचं ठेवटूकच काय, पण तंबाखूच्या पुडीचा कपटाही आढळणार नाही. पाटखाईच्या आमराईत सगळं सापडतं, फुग्यांपासून बाटल्यांपर्यंत आणि फुटक्या बांगड्यापासून ते मेलेल्या अख्ख्या बाईपर्यंत. पण ही गुहा मात्र निर्मळ आणि शांत असते. दुसऱ्या कोणालाही तिथं आलेलं मी पाहिलेलं नाही. सोंडूरवाल्यांनी ही गुहा माझ्यासाठीच म्हणून मोकळी ठेवली आहे बहुतेक. मी स्टँडजवळच्या गोपीचंदच्या हॉटेलात चहा घेतला आणि गुहेकडे निघालो. गोपीचंद गरम भजी तळत होता आणि खाऊन जा असं मला तो म्हणाला सुद्धा, पण इच्छा झाली नाही. गोपीचंद वंजारी बाजाच्याच ग्रुपमधला आहे. तोही पूर्वी गावोगावचे बाजार करायचा, पण मग ग्रामपंचायतीनं स्टँडबाहेरच्या जागा दुकानांना दिल्या तेव्हा त्याने सरपंच नानाला पैसे चारून त्यातली एक स्वतःकरता मिळवली आणि मग हे कायमचं हॉटेल टाकलं. आता गोप्याचंच हॉटेल म्हणल्यावर आम्ही दुसरीकडे कशाला जातोय. स्टँडच्या बाहेर नेहमीसारखी तुरळक गर्दी होती. संध्याकाळची देवघर गाडी आलेली दिसत नव्हती. गवताच्या पेंढ्या घेऊन आलेल्या दोन चार बैलगाड्या मोकळ्या सोडलेल्या होत्या. पटके बांधलेले गाडीवान बाजारच्या दगडी ओट्यावर निवांत बसले होते. अर्जुन त्यांच्याशी बोलत उभा होता. हातानंच तिकडे का अशी खूण केली. मी मानेने हो म्हणालो तेव्हा त्यानं हसून जा जा म्हणून मान डोलावली. अर्जुन मस्त माणूस आहे. संक्रांतीच्या वेळी सोंडूरला जनावरांचं भव्य प्रदर्शन भरतं. आम्ही सगळे त्यावेळी अर्जुनच्याच बरोबर होतो, विशेषतः मी, कारण बाजा, सुंदर, उस्मान हे आपापला धंदा पण सांभाळत होते. जनावरांचं प्रदर्शन म्हणजे प्रत्यक्षात मोठा बाजारच असतो, डांगणातल्या चमकदार दणकट काळ्या पांढऱ्या बैलांचा. तेव्हा अर्जुनला एक क्षणाचीही फुरसत नव्हती, पण तरीही त्यानं मला कायम त्याच्याबरोबरच ठेवलं होतं. दिवसभर आम्ही भजी, रेवड्या, जिलब्या खात एका ठाणावरून दुसरीकडे हिंडत होतो. अर्जुनचा कायमचा ड्रेस म्हणजे टेरिकोटचा पांढरा लेंगा आणि तसाच नेहरू शर्ट, डोक्याला गांधी टोपी आणि गळ्यात सोनेरी पट्टीचा रुमाल. शर्टच्या आतून तो खादीची बंडी घालतो. त्या बंडीला किती खिसे आहेत आणि त्यात एका वेळी किती हजार रुपये असतात हे कोणालाच कळू शकत नाही.
व्यवहार करताना हे लोक पैशाचं कधीही उघडपणे बोलत नाहीत. एकमेकांचे हात शर्टाच्या आत घेतात आणि तिथं बोटं मोडून किंमत सांगतात. अर्जुननं मला एकदा ते करून दाखवलं, तेव्हापासून लहर आली तर आम्ही तशाच भाषेत बोलतो. अर्जुन लहानपणापासून बैलांच्या खरेदी विक्रीचा धंदा करत असल्यामुळे त्याला बैलांचं अफाट ज्ञान आहे, पार आतून बाहेरून. त्याच्याशिवाय त्याला दुसरं काही सुचतच नाही. भाज्या त्याला चिडवून म्हणतो की रस्त्यानं चालताना बायकांचे पुठ्ठे बघायच्या ऐवजी तू बैलांचेच पुठ्ठे बघतोस. अर्जुन चिडत नाही. तो शांतपणे म्हणतो, बैलांच्या पुठ्ठ्यात कमाई असते, गमाई नाही. अर्जुनच्या त्या सगळ्या गोष्टी ऐकण्यासारख्या असतात. बैलांच्या तोंडात हात घालून तो दुसा चौसा सहासा आहे का ते बघणं तर नेहमीचंच. त्याच्याबरोबरच्या प्रदर्शनात हिंडत होतो तेव्हा मलाही बैलांच्या खोड्या हळूहळू कळायला लागल्या. बैलाच्या नाकातून जी हवा येते ना, त्याच्यावरून बी कळते बैल किती जोराचा आहे ते. तो एकदा मला म्हणाला, चांगला बैल हात लावू देत नाही तोंडाला, सहा सहा माणसांनी बांधून धरायला लागतो. मला अर्जुनचा फार हेवा वाटतो. एका व्यवहारात त्याला खाडकन शेपाशे सुटतात म्हणून नाही, त्याचं आयुष्य मस्त आहे म्हणून. त्याला कुठली चिंता किंवा काळजी कधीच नसते. पोटाची भ्रांत तर नाहीच. लोक आपणहून सौदा कर म्हणून त्याच्या मागे लागतात. त्याचं लग्न झालेलं आहे. पूर्वी तो गावात राहायचा. आता त्याने चांडोशी रस्त्याला जमीन घेऊन तिथंच घर बांधलं आहे. एक मुलगी आहे, आईवडील असतात, पण कुटुंबाचं त्याला काही काच नाही. गळ्याभोवती रुमाल बांधला की हा कुठेही जायला तयार. मला नेहमी वाटतं की आपण अर्जुनसारखं असतो तर ते फार बरं झालं असतं. तो फक्त 7वी शिकलेला आहे, पण त्याचं फारसं काही अडलेलं नाही. घर आहे, बायको आहे, मनात आणेल तितके पैसे तो मिळवू शकतो आणि आयुष्य मुक्त स्वतंत्र आहे. कुणाची चाकरी नाही, ताबेदारी नाही. व्यवहारात फायदा कसा करून घ्यायचा आहे ते त्याचं त्याला चांगलं कळतं. पण स्वभावाने सरळ आहे, गोड बोलतो, कोणालाही फसवत नाही, मदतीला कायम तयार. चार माणसात कसं वागायचं ते त्याला चांगलंच माहिती आहे. मी प्रदर्शनात हिंडताना त्याच्यासारखा रुमाल तर बांधला होताच. शिवाय त्यावेळी मला खरोखर वाटलं होतं की सोडून द्यावं बाकी सगळं आणि त्याचा शागिर्द बनून जगायला सुरुवात करावी. मग नेहमीच्याच वाटेने डोंगराकडे गेलो. मांगवाड्यातल्या झोपड्यांसमोर नेहमीप्रमाणे पोरं बैदूल खेळत होती. जालिंदर दिसला नाही, पण त्याची आजी शांतपणे हातातली लाकडी खुंटी फिरवत केकताडाची दोरी वळत बसली होती. ती आता जख्ख म्हातारी झाली आहे, पण कधीही पाहिलं तर ती दोर वळत बसलेली असते. तिला काही ऐकू येत नाही, नीट दिसतही नाही, त्यामुळे तिच्याशी काही बोलायचा प्रश्न नसतो. घरातलं कोणीतरी तिला खुंटीशी केकताडाची गाठ बांधून देतं आणि मग दिवसभर ती त्या दोराला पीळ देत बसलेली असते.
जालिंदर घरात असला तर परत येताना त्याच्या बाजेवर मी पाणी प्यायला टेकतो. तेव्हा तो एकदा म्हणाला की आजी तिच्या जवानीत फार प्रसिद्ध नाचणारीण होती. जिथं जाईल तिथं तिच्यापायी लोकं खुळी व्हायची. ते खरं असणार. आता तिचा चेहरा फार सुरकुतलाय, पण ती तरीही जुन्या रूपाची झाक लपत नाही. जालिंदर नव्हता म्हणून मी सरळ पुढे गेलो. आज मेंढरही दिसली नाहीत, नाहीतर मला ती वाटेत आडवी जातात. त्यांच्यासोबत बहुतेक वेळा ती काठीसारखी सरळ 5.75 फूट उंच माणकी असते. ती माझ्याकडे सरळ बघत राहते, पण बोलत काही नाही. तिचा चेहरा तरतरीत आहे, पण पूर्ण दगडी. आता इतक्या वेळा तिनं मला पाहिलं असेल, पण तिच्या चेहऱ्यावरची एक रेघही कधी हललेली नाही. पण ती बघायचं थांबते असं नाही, तशाच थंड रोख नजरेनं बघत दुसऱ्या वाटेने जाते. एकदा तर तिच्यासोबत लहान मुलाने हाळी दिली म्हणून मला तिचं नाव तरी कळलं. मी वर चढत माझ्या गुहेपाशी गेलो. नेहमीसारखी ती शांत आणि गार अशी जागा होती. सँडल बाहेर काढून ठेवले आणि आत जाऊन बसलो. त्या दणकट गुळगुळीत शिळेचा कोमट स्पर्श झाल्या क्षणीच एकदम बरं वाटलं. मागे सरकून गुहेच्या पाठीला टेकलो आणि पाय निवांत पसरून दिलं. संध्याकाळच्या खोऱ्यात, संध्याकाळच्या प्रकाशात समोरचं सगळं खोरं चित्रासारखं स्तब्ध होतं. माझे ज्या या तीन बसण्याच्या जागा आहेत त्या प्रत्येक ठिकाणी माझ्या मनात वेगळे वेगळे विचार येतात. तसं का होतं हे कळत नाही, पण होतं. प्रत्येक जागेचा आपापला गुण. खोलीत गवत्यासमोर असला की वेगळे विचार येतात, डोहावर वेगळंच येतं. इथे बसलं की सगळे मागचे दिवस आठवतात. शहरातले, कॉलेजचे, रोजच्या लोकलचे, नंतर केलेल्या त्या निरनिराळ्या नोकऱ्यांचे, निरुद्देश भटकंत्यांचे, डोक्यात भणभणणाऱ्या विचारांचे. या छळाची सुरुवात नेमकी कुठून झाली? कॉलेज संपल्यापासून की त्याच्याही आधी? 12वीपासून? हां, कदाचित तेव्हापासूनच. 11वी 12वीपासून सगळं धुसर व्हायला लागलं. नुसतं धुसर नाही, धुक्यात तरंगल्यासारखं. दिशा नाहीशा झाल्या. दिशाच नाही म्हटल्यावर तुम्ही जाणार कुठे? एका जागी खिळूनच राहणार. पण पायांखाली जमीन नाही, मग नुसतं भरकटल्यासारखं झालं. जगतोय, दिवस चाललेत, पण समजत नाही. क्रमशः.